नमस्कार शेतकरी मित्रांनो, Daulat Suryavanshi Agri चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा जो दिसतो तुम्हाला हा केशरचा बाग आहे. आंबा हा केशरचा आहे, ज्यामध्ये की मोहर यायला आता सुरुवात झालेली आहे. यामध्ये मोहर येण्याचे दोन कारण आहेत, जे की अशा गुंड्या दिसत आहेत. मोहर येण्याचे दोन कारण नैसर्गिकरित्या आहेत, ज्यामध्ये समुद्र सपाटीपासून जे अंतर किती किलोमीटर आहे यानुसार मोहर यायला सुरुवात होतो. उदाहरणार्थ जर बघितलं आपण तर रत्नागिरीला जे कोकणमध्ये जे आपण हापूस आंबा सर्वप्रथम आपल्याला खायला मिळतो, कारण समुद्रसपाटीपासून त्याचं जवळ अंतर असल्यामुळं हे आंबा आपल्याला लवकर खायला मिळतो आणि त्या ठिकाणी लवकर मोहर येतो. कारण आपलं जे अंतर खूप असल्यामुळं, जास्त असल्यामुळं आपल्याला जसं जसं अंतर लांब होईल तसं तसं उशिरा लेट मोहर येतो. तर या मोहराचं आपल्याला संरक्षण करायचं आहे. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमामधून बघू आपण की यावर कोणती फवारणी करायची आहे आणि कशा पद्धतीने आपल्याला या मोहराचं व्यवस्थापन करायचं आहे आणि पाणी नियोजन कशा पद्धतीने आपल्याला करायचं आहे, या व्हिडिओच्या माध्यमामधून आपण बघत आहोत. तर शेतकरी मित्रांनो, जे आंब्याचे जे फळबाग असतात जे शेतकरी माझे, त्यासाठी हे महत्त्वाची एक फवारणी आपण या ठिकाणी शेतकऱ्याच्या कमेंटवरून, शेतकऱ्याच्या फोनवरून आम्ही सतत जे फील्डवर फिरत असतो ते शेतकऱ्याचे जे अडचणी आहेत की आमच्या ठिकाणी हे मोहर लागत नाही, उशिरा येतो, त्याचे कारण मी मधात सांगितलेले आहे की साधारण यामध्ये आपल्याला डायमिथोएट 30% EC असलेले एक 35 ते 40 ml 15 लिटरच्या पंपसाठी घ्यायचं आहे. आणि तसेच एक आपल्याला बुरशीनाशक घ्यायचं आहे, जे साफ आहे, स्वस्तात मस्त, 40 ग्राम 15 लिटरच्या पंपसाठी घ्यायचं आहे. आणि तसेच एक महत्त्वाचं म्हणजे आपल्याला या ठिकाणी 20% असलेलं बोरान हे 15 ग्राम 15 लिटरच्या पंपसाठी घ्यायचं आहे. आणि या ठिकाणी जे एक विद्रोही खत आहे जे 03452 आहे, या ठिकाणी आपल्याला हे 100 ग्राम ते 90 ग्राम 15 लिटरच्या पंपसाठी वापरायचं आहे. असे कॉम्बिनेशन करून आपल्याला याची फवारणी करायची आहे. आता या माध्यमामधून आपण बघू की हे औषधं कशासाठी आपल्याला वापरायचे आहे. आता या ठिकाणी आपण जे 100% जे सांगितलेले आहे या बोरान, जे बोरानमध्ये यामध्ये जे फुलाची जे निघणारे टॉपिक आहेत हे यासाठी आपल्याला जास्त एनर्जी लागत असल्यामुळं हे सुदृढ आणि चांगल्या क्वालिटीचा आपल्याला मोहर येतो, यासाठी आपल्याला या बोरांचा उपयोग करायचा आहे. आणि तसेच यामध्ये जे विद्रोही खत आहे, विद्रोही खत जे 03452 आपण या ठिकाणी सांगितलेलं आहे. ते यासाठी वापरायचं आहे की जे मोहराला जी निघण्यासाठी जे आंब्यामधून जे ह्या जे गुंडे येतात, ही जी ताकद आहे, ही ताकद या आंब्यामध्ये आली पाहिजे आणि ह्या मोहरं हे जोमानं ह्या पद्धतीनं निघायला सुरुवात झाली पाहिजे. यासाठी आपल्याला या खताचा वापर करायचा आहे. आणि ज्या ठिकाणी आपण डायमिथोएट 30% EC हे औषध सांगितलेलं आहे की ज्या माध्यमामधून यावर मवा तुडतुडे जे मँगो हॉपर असतात, ह्या फ्लोरेला जे येणारा जे मोहर आहे या फ्लोरिंगमध्ये हे डॅमेज करू नयेत म्हणून आपल्याला या ठिकाणी ते औषध वापरायचं आहे. आणि एक साप हे ढगाळ वातावरण असल्यामुळं ज्यामुळं की असे बुरशी येऊ शकते मोरावर, त्यासाठी आपल्याला या साप या बुरशीनाशकचा आपण उपयोग करत आहोत. ज्या की असे सुद्धा हे स्क्रॅच पडलेले आहेत, हे यावर हे जे स्पॉट आहेत हे सुद्धा याचे लीप सुदृढ व्हावे म्हणून आपण या औषधाची शिफारस करत आहोत. अशा पद्धतीनं जर आपण आपल्या आंबा या फळबागामधलं जर व्यवस्थापन केलं तर आपल्याला या माध्यमामधून भरपूर असं उत्पन्न मिळेल. शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस तुमचे पाणी व्यवस्थापनमध्ये जे आहेत, ज्यावेळेस तुमचे झाडं ताणावर असतात, ज्यावेळेस 80 ते 90% झाडं जे फुटले असतात, ज्याला मोहर याच्या गुंड्या येत असतात, तर त्याला पूर्णपणे येऊ द्या आणि नंतरच पाणी तुम्ही द्यायला सुरुवात करा. कारण जर पाणी जर दिलं तर याच्यामध्ये जे सिस्टीम आहे रिप्रोडक्शन ही वाया जाणार आणि नवीन असे टॉपिक बाहेर पडल्यानंतर तुमच्या आंब्यामध्ये उत्पन्न कमी येतो आणि मोहर 100% निघत नसतो. त्यासाठी पाणी हे अतिशय महत्त्वाचं नियोजन आहे. याच्यामध्ये जे झाडं ताणावर आहेत अशा प्रकारे जर ठेवले तुम्ही तर तुमचा 100% मोहर बाहेर पडतो आणि या माध्यमामधून आपल्याला उत्पन्न भरपूर घेता येतं. आणि ज्या प्रकारे जे क्रॅक्स होतात ह्या औषधाच्या माध्यमामधून जे फळं आहेत हे सुदृढ आणि चांगले उत्तम दर्जेदार होतात. अशा पद्धतीने आपल्या फळबागामधलं नियोजन करायला पाहिजे. आणि महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी आंबा हे मोठ्या प्रमाणामध्ये लागवड केल्या जाते आणि मोठ्या प्रमाणामध्ये याचं पीक घेतल्या जातो. त्यासाठी जास्तीत जास्त जे आंब्याचे फळबागवाले शेतकरी असतात त्याकडं जास्तीत जास्त माझा व्हिडिओ शेअर करा, कारण या व्हिडिओच्या माध्यमामधून त्याचा या मोहर संरक्षणसाठी फायदा होईल आणि जास्तीत जास्त त्यांना उत्पन्न घेता येईल. धन्यवाद.